हे काय आहे माहिती आहे का तुम्हाला? कैरीचं पन्हं तर अजिबातच नाही आहे. उन्हाळ्यामध्ये पिला जाणारा सगळ्यात पौष्टिक असा ज्यूस म्हणजे बेलफळाचा ज्यूस. बऱ्याच लोकांना माहिती असेल सुद्धा, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी खास ही रेसिपी. हे आहे बेलफळ आणि यापासून जो ज्यूस तयार केला जातो ना तो एवढा अप्रतिम असतो. मी देखील फर्स्ट टाईमच पिला. ॲक्च्युली मी ऑफिसच्या कामासाठी मस्जिद बंदरला गेलेली आणि तिकडे याचा फळाचा ज्यूस विकला जात होता आणि ही फळंसुद्धा होती. पण मी म्हटलं मी एकटीने ज्यूस पिण्यापेक्षा माझ्या यूट्यूब फॅमिलीलासुद्धा याची माहिती असणं गरजेचं आहे. मग काय, घेतलं मी एक फळ आणि म्हटलं करायचा ज्यूस कसा, तर मग मम्मीला फोन केला तर मम्मीने मला ही रेसिपी सांगितली की असं असं कर. तर हे फळ जे आहे ते जास्त पिकलं गेलं माझ्याकडून, कारण मला लगेच करता नाही आलं, त्यामुळे थोडं जास्त पिकलं होतं. त्यामुळे मी जो जास्त पिकलेला भाग आहे तो घेतला नाही, त्याच्या अलीकडचा भाग मी संपूर्ण काढून घेणार आहे. चमच्याने पूर्ण हा जो भाग आहे तो तुम्ही काढून घ्यायचा आहे. पिकल्यानंतरसुद्धा छान लागतं, पण थोडंसं जास्तच पिकलं गेलं होतं, त्यामुळे मी बाजूचा जो पार्ट होता तो नाही घेतला. तर अशा प्रकारे सगळं त्याच्यातून काढून घ्यायचं. कवट कसं असतं तशाच प्रकारचं हे फळ असतं. तर आता हे छान हातानेच चुरायचं आहे, मिक्सरला बारीक नाही करायचं, कारण याच्यामध्ये बिया असतात आणि त्या बिया ज्या आहेत त्या कडू लागतात जर मिक्सरमध्ये ग्राइंड जर झाल्या तर. तसं होऊ नये त्यासाठी हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हातानेच ही प्रोसेस करायची आहे. आणि आपल्याला हवं त्याप्रमाणे त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. जवळपास मी यामध्ये 1 ते 1.25 लिटर पाण्याचा वापर केलेला आहे. हातानेच थोडं थोडं पाणी टाकत छान चुरून घ्यायचं, त्याचा रस जो आहे तो काढायचा. आपण जसं आमरस करतो तशाच प्रकारे, पण आमरस आपण मिक्सरमध्ये बारीक करतो, या ज्यूसला मिक्सरमध्ये जराही बारीक करू नका, कारण मी दाखवेनच तुम्हाला याच्यामध्ये छोटे छोटे बिया असतात आणि त्या खूप कडू असतात. हा जो ज्यूस आहे तो शरीरासाठी खूप चांगला. तुम्हाला जर ज्यूस जरी मिळाला कधी, ही पहा ही बी आहे, ज्यूस जरी तुम्हाला कधी मिळाला तर नक्की प्या, कारण यामुळे आपल्या शरीरातील जो दाह असतो तो कमी व्हायला मदत होते. तसेच रक्तशुद्धीकरणसुद्धा केलं जातं. आता पाहू शकता ह्याच्यातला बऱ्यापैकी ज्यूस सगळा पाण्यामध्ये आलेला आहे आणि आता मी गाळून घेणार आहे. आणि दुसऱ्यांदा परत एकदा आपल्याला तो जो चोथा राहील तो पुन्हा पाणी टाकून छान स्मॅश करून घ्यायचा आहे आणि असंच गाळून घ्यायचं आहे. बेलफळ अत्यंत पौष्टिक आहे आणि उन्हाळ्यामध्येच हे फळ शक्यतो येतं. आणि उन्हाळ्यामध्ये पिल्यावर आपल्याला हा फायदा होतो की आपल्या जे शरीरामध्ये उष्णता असते ते कमी करण्याचं काम बेलफळ करतं.
ॲक्च्युली मी स्वतःसुद्धा हे फळ फर्स्ट टाईमच पाहिलेलं आहे. मी खूप एक्सायटेड होती की कसा लागेल ज्यूस वगैरे, पण थोडीशी टेस्ट जी आहे ती पपईसारखी येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ज्यूसमध्ये मी सगळे नॉर्मल आपले जे घरी वापरणारे पदार्थच टाकणार आहे. दुसरं म्हणजे असं काही टाकणार नाही की त्याची ओरिजिनल टेस्ट जी आहे ती नाहीशी होईल. त्याची ओरिजिनल टेस्ट आहे त्या टेस्टमध्येच तुम्ही हा ज्यूस प्या, खूप सुंदर लागतो. आपल्या घराच्या परिसरामध्ये बेलाचे जर झाड असेल तर मात्र बेलफळ नक्की तुम्ही बघा. काय होतं, आपण बेल वापरतो, बेलपत्र वापरतो, पण त्याच्या फळांकडे सर्रास दुर्लक्ष करतो. परंतु बेलाचे हे फळ आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले जाते. बेलफळामध्ये प्रामुख्याने कॅल्शियम, फॉस्फरस, फायबर, प्रथिने आणि लोह यांसारख्या पोषक तत्वांनी भरपूर असलेले बेल पोटासाठी अत्यंत फायदेशीर आहे. उन्हाळ्यात याचा ज्यूस प्यायल्याने अनेक समस्या दूर होतात. गॅसची समस्या असू द्या, त्यानंतर उन्हाळ्यात होणारे डिहायड्रेशन, हे सगळे जे प्रकार आहेत ते सगळे आपले कमी होऊ शकतात. हाय बीपी किंवा कोलेस्ट्रॉल जास्त असलेल्या लोकांसाठी बेल सिरप अत्यंत फायदेशीर आहे. जर तुम्हाला बेल फळ नाही मिळाले तर आयुर्वेदिक दुकानामध्ये बेल सिरप हे मिळतंच, तर तेही तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे बेल सिरप मधुमेह ज्यांना आहे त्या रुग्णांसाठी अत्यंत फायदेशीर आहे बरं का, जे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. त्यामुळेच आज मी हा सरबत करणार आहे ना, त्यामध्ये गुळाचा वापर करणार आहे, साखरेचा वापर मी अजिबात करणार नाही. त्यामुळे हा सरबत जो आहे तो ज्यांना मधुमेह आहे ते लोकंसुद्धा पिऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जो मार्केटमधून ज्यूस घेतो ना तो कसा बनवला आहे काय आपल्याला माहिती नसतं. त्यापेक्षा जर फळ जर तुम्ही आणलं ना घरी तर अगदी व्यवस्थितपणे आपण हा जो सरबत आहे तो बनवू शकतो. आणि कसं होतं की बाहेरचा पिण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या हाताने आपल्या घरच्यांना प्यायला देणे किंवा आपण स्वतः करून त्यांना देणं हे खूप छान वाटतं आणि एक म्हणतात ना समाधान पण आपल्याला मिळतं. तर आता पाहू शकता ज्यूस आपला तयार झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला काय काय टाकायचं आहे. इथे मी काळं मीठ थोडंसं टाकत आहे चवीसाठी, त्याच्याने टेस्ट जी आहे ती खूप छान लागते आणि काळं मीठसुद्धा शरीरासाठी छानच. आणि हे जिरं पावडर आहे, जिरे मी भाजून घेतलेत आणि मिक्सरला छान वाटून घेतलेले आहेत, त्याची पावडर टाकत आहे.
त्यानंतर ही गूळ पावडर आहे, गावासनं मी आणलेली आहे आणि ही पावडर जी आहे गुळाची ती अत्यंत पौष्टिक आहे, कारण कारखान्यावरून डायरेक्टलीच आणलेली आहे. त्यामुळे गूळ शक्यतो वापरा, साखर वापरू नका. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुमचं जे फळ आहे, आता मी परत जे राहिलेला गूळ होता तोही यात मिक्स केला आहे, कारण आपलं फळ जे आहे ते किती गोड आहे किंवा त्याची टेस्ट कशी लागते यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बाकी यामध्ये तुम्ही पुदिनाही टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी नाही टाकलेला आहे. आणि आता हे जे आहे आपला सरबत जो तयार झालेला आहे तो मी पुन्हा एकदा गाळून घेते, कारण आपण जिरे पावडर वगैरे टाकलेली आहे आणि ते वर थोडं थोडंसं राहतं आणि ते दाताखाली येऊ नये त्याच्यासाठी आपण छान गाळून घेऊया. म्हणजे आपला सरबत जो आहे तो एकदम मस्त तयार झालेला आहे. आणि तुम्ही बर्फाचे खडे टाकून ह्याच्यामध्ये पिऊ शकता किंवा हा ॲज it is तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा थंड व्हायला आणि मग पिलात तरी देखील चालेल. आणि ज्यूसच्या बाबतीमध्ये एक जरा मी तुम्हाला माहिती सांगते, शक्यतो ज्यूस जे आहेत ते रात्रीचे पिऊ नये, दिवसाचे प्यावेत, म्हणजे पचनाला हलके असतात. तर अशा प्रकारे आपला मस्त असा बेलफळाचा ज्यूस तयार झालेला आहे. आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, उन्हाळा स्पेशल रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सुनीता सकपाल्स वर्ल्डला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.